36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. यती नरसिंहानंद यांनी 29 सप्टेंबर रोजी गाझियाबाद येथील हिंदी भवन येथे आयोजित कार्यक्रमामध्ये इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या बाबतीमध्ये वादग्रस्त विधान केले. त्यांचे हे विधान सामाजिक द्वेष निर्माण करणारे आहे. अशा वादग्रस्त विधान करणाऱ्या विरोधामध्ये सरकार आणि पोलीस प्रशासनानं कठोर कारवाई करण्यात यावी म्हणून त्यांच्या निषेधार्थ अजिंठा येथील मुस्लिम समाजाच्या वतीनं मंगळवारी सकाळी 10 वाजता मोठ्या बहुसंख्येने एकत्र येऊन जळगाव औरंगाबाद महामार्गावरील अजिंठा येथील बसस्टँड चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन केलंय. संतप्त युवकांनी जोरदार घोषणाबाजी करून सदर घटनेचा निषेध व्यक्त केलाय. सर्व मुस्लिम समाजातील धर्मगुरू मुफ्ती मौलाना आणि मुस्लिम समाज बहुसंख्येने उपस्थित होते. गाझियाबादचे पुजारी नरसिंहानंद यांनी मुस्लिम धर्म आणि हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या बाबतीत वादग्रस्त विधान केले. त्यांचे हे विधान सामाजिक तेढ निर्माण करणारे आहे. समाजासमाजामध्ये जाणीवपूर्वक भांडणे लावण्याचं काम अशा प्रवृत्तीचे लोक करू लागलेत. अशा व्यक्तीविरोधामध्ये शासनानं कठोर कारवाई करायला हवी. नरसिंहानंद यांचे हे विधान देशद्रोहीपणाचं आहे. अशा व्यक्तींना पायबंद घालणे आज गरजेचं झालंय, जेणेकरून पुन्हा कोणी असे गैरवक्तव्य करू नये असं विनंती केली आहे. यावेळी ही विनंती आंदोलकांनी केली आहे. संतप्त युवकांनी निषेधार्थ तिरंगे झेंडे घेऊन जोरदार घोषणाबाजी केली आहे. यावेळी रास्ता रोको आंदोलनामुळे दोन्ही बाजूची वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांनी आंदोलनस्थळी येऊन मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळाचे निवेदन स्वीकारले. शांतीपूर्वक आंदोलन मागे घेण्यात आले. अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार धम्मदीप काकडे, फौजदार गणेश काळे, फौजदार विकास चौधरी, पोलीस नाईक विकास लोखंडे, बीट जमादार संतोष पाईकराव आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. हा मोर्चा शांततेमध्ये पार पडला. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.